श्री स्वामी समर्थ सर्वांना. अंगारकी संकष्टी चतुर्थी 2025 मध्ये श्रावण महिन्यात 12 ऑगस्ट मंगळवार या दिवशी आली आहे. हा महिना श्रावण महिना असल्यामुळे आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी या महिन्यात आल्यामुळे या दिवसाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ती ओळखली जाते. बघा, ही संकष्टी चतुर्थी एक दुर्मिळ आणि शक्तिशाली दिवस आहे. या दिवशी जर का आपण गणपती बाप्पांचा उपवास, गणपती बाप्पांची पूजा विधी अगदी मनापासून केले तर आपले संकट दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे या दिवशी जरी तुम्हाला उपवास करायला शक्य झालं नाही तरी देखील आपण हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील, आपले संकट कष्ट दूर होतील, आपल्या इच्छापूर्ती देखील पूर्ण होणार आहे. बघा, ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते त्यावेळेस अंगारकी योग तयार होत असतो आणि हा श्रावण महिना असल्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. या दिवशी जर का तुम्ही तुमच्या कोणत्याही अडचणी असू द्या, कुठलेही संकट असू द्या किंवा कुठल्याही इच्छा असू द्या, तुम्ही तुमच्या सर्व अडचणींसाठी, सर्व इच्छापूर्तीसाठी हा उपाय करू शकतात. उपाय अगदी साधा सोपा आहे, कुणीही हा उपाय करू शकतो आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय केला तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय फक्त आपल्याला अगदी मनापासून आणि विश्वास ठेवून करायचा आहे. ज्यावेळेस आपण उपाय करताना आपला विश्वास पूर्ण असतो त्यावेळेस आपण केलेल्या उपायांचे आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होत असतात. आता 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास चालू करायचे असतील त्यांनी या संकष्टी चतुर्थीपासून उपवास चालू करायचे आहे. बघा, तुम्ही जरी महिन्यातली संकष्टी चतुर्थीचे उपवास करत नसाल तरी देखील आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास केल्यामुळे आपल्याला संपूर्ण चतुर्थीचे म्हणजेच 12 महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे फळ प्राप्त होत असते. आता पहा, या दिवशी संकष्टी चतुर्थीचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो. गणपती बाप्पांची या दिवशी आपल्याला अभिषेक करून पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. 12 ऑगस्टला मंगळवारी संकष्टी चतुर्थीचा जो चंद्रोदय वेळ आहे हा वेळ रात्री 9:18 असणार आहे आणि चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला आपल्याला चंद्राचं दर्शन घेऊन उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी आपण जो उपाय करणार आहोत या उपायासाठी आपल्याला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. बघा, आपल्याला आपल्या हिंदू धर्मात काही अशी झाडं आहेत की त्या झाडांच्या पाना आणि फुलांना दोघांनाही अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तुमची आर्थिक अडचण असेल, घर होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, नोकरीत यश मिळत नसेल, तुम्ही अशा कोणत्याही आर्थिक अडचणीसाठी हा उपाय करू शकतात. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला जास्वंदाच्या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि हे जास्वंदाचं झाड लाल कलरच्या फुलाचंच असलं पाहिजे. त्याचं तुम्हाला एक पान देठासहित आणायचं आहे आणि एक काडी तुम्हाला जास्वंदाची तोडून आणायची आहे. घरी आणल्यानंतर हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. हे करत असताना, हा उपाय करत असताना तुम्हाला देवासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला हे पान, या पानावर तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आणि ह्या झाडाच्या काठीनेच तुम्हाला ह्या पानावर छोट्या छोट्या भाषेत किंवा शॉर्टकटमध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे किंवा तुमची जी अडचण असेल ती अडचण तुम्हाला लिहायची आहे. जर का तुम्ही नोकरीसाठी उपाय करत असाल तर नोकरी प्राप्ती, घरासाठी करत असाल तर घर प्राप्ती, कर्ज कमी होण्यासाठी करत असाल तर कर्ज दूर होऊ दे, असं थोडक्यात तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आणि हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचं आहे. ठेवताना देठाचा भाग हा गणपती बाप्पांकडे येईल या पद्धतीने पान ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. ती जुडी ह्या पानावर ठेवायची आहे. तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आणि हे तांदूळ तुमच्या उजव्या हातात तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे. जर का तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही संकटनाशक स्तोत्र 11 वेळा पठण करू शकतात, गणपती अथर्व शीर्ष 3 वेळा पठण करू शकतात आणि ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र 108 वेळा देखील म्हणू शकतात. त्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला त्या अक्षदा त्या पानावर ठेवायच्या आहेत. बघा, हे स्तोत्र हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ह्या अक्षदा तुम्हाला त्या पानावर ठेवायच्या आहे आणि तुमची जी अडचण असेल, जी इच्छा असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ती इच्छा माझी पूर्ण होऊ दे, ती इच्छा माझी पूर्ण होत आहे अशी प्रार्थना तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तुम्ही तिथेच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हे पान उचलून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्या घराच्या जवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घरी निघून यायचं आहे. तर अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हे उपाय आपण प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करत असतोच, परंतु ह्या वेळेस श्रावण महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अंगारकी संकष्टी असल्यामुळे आपण आवर्जून आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत आपली इच्छा पूर्ती होत नाही तोपर्यंत आपण हा उपाय सलग प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः, श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.